नमस्कार, मी अर्जुन नाईक. तर परत एकदा आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज मामा आपल्या बा- लिंबोणीच्या बागेला भेट द्यायला आलेले आहेत. तर आपल्याकडून काही ज्या चुका झालेल्या आहेत त्या ते सांगणार आहेत. आता आपल्याला अनुभव कमी असल्यामुळं आपण ज्या बागेमध्ये चुका केलेल्या आहेत, आता बाग दिसायलाच आपली बघू शकता छान दिसते, पण याच्यात भरपूर चुका झालेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता अनुभवाने ते आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत आणि अं, त्यांचा शेतातला जो अनुभव आहे आपल्यापेक्षा मोठा आहे. तर ते आपल्याला मला इथं आल्याच्यानंतर त्यांनी जे सांगितल्या चुका झालेल्या, तर त्या चुका परत दुसऱ्या शेतकऱ्याकडून होऊ नयेत म्हणून त्यांना आपण विचारणार आहोत की माझ्याकडनं ज्या ज्या चुका झालेल्या आहेत, आता माझ्या बाग एवढी छान असूनही त्याला फळधारणा कमी आहे, त्या फळधारण्याचं कमी फळं लागण्याचं कारण काय, आणि काही झाडं जी अशी जळायला लागतात, आता बघू शकता माझ्या पाठीमागं आणखीन एक झाड आहे, आता हे पाठीमाग बघू शकता झाडं सुक जळून गेलेलं आहे, त्याचं कारण काय ते मला सांगणार आहेत. आणि हे बघू शकताय जे असे काही झाडं चांगली झाडं असताना आपण एवढं झटूनही काही झाडं वाळत आहे, त्याची ती कारणं सांगणार आहेत काय आपल्या कोण चूक झाली. तर नमस्कार मामा, तर आपलं पूर्ण नाव आणि आपला पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत माझं नाव चंद्रकांत आबा नलवडे. माझा व्यवसाय नेटाफिम ठिबक सिंचन योजनेचा काम आम्ही डीलर म्हणून करतो, त्याच्यामुळं आणि स्वतःच्या शेतीतला अनुभव आणि देश परदेशामध्ये फिरून आल्यामुळं ज्या काही कन्सेप्ट माझ्या क्लिअर झाल्या आहेत त्या मला आज इथं अर्जुन भैयाच्या शेतामध्ये त्यातल्या त्रुटी निदर्शनास आल्या आणि मी दाखवून दिल्यानंतर त्यांना त्या मान्य झाल्या. झाले की नाही अर्जुनराव मान्य?
हो झाल्या, आपल्याला ते पूर्ण मान्य आहेत.
पूर्ण मान्य झाल्या. आणि मग त्या मान्य झालेल्या त्रुटी आता इतरांच्या बागेत कुणाच्या जर असतील तर त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा फायदा होईल म्हणून मी सांगतो. ही बाग किती वर्षाची अर्जुनराव?
जवळपास सहा ते सात वर्ष कंप्लीट झाले.
सहा ते सात वर्षाची बाग आहे. झाडाचा डेरा दहा ते बारा फूट रुंदीचा आहे आणि झाडाची शेताची प्रतवारी चांगली असल्यामुळे झाडं पावसाची पाण्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी न चांगली असल्यामुळे जिवंत येतील. पण सध्या परिस्थितीमध्ये एक दोन चार झाडं गेले ती आणि बाकी एकंदरीत बाग चांगली आहे, परंतु फळ येत नाही हा जो मुद्दा आहे हा अतिशय म्हणजे गंभीर बाब आहे. ते त्याचं कारण काय माहिती का मित्र हो, या एवढ्या मोठ्या दहा बारा फूट रुंदीच्या कॅनॉपीला फक्त आणि पाच ते सहा वर्षाच्या बागेला फक्त एक लिटर आहे प्लेन आणि एकच ड्रिपर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो ड्रिपर चुकीच्या जागेवर म्हणजे खोडाला आहे आणि त्या प्रत्येक खोडाला बुरशी लागली आहे बरं का अर्जुनराव. हे खो हे हे खोडाचं बूड दाखवा, हे पांढरं शुभ्र खाली झालेलं जवळ क्लोज करून दाखवा.
ते बघा झाडाला बुरशी कशी लागली आहे, पांढरं शुभ्र दिसते सालीला. आणि हेच झाडं वर्ष सहा महिन्यांनी पुन्हा मरतात. आणि हे मर थांबवायचे असेल तर झाडाच्या बुंद्याच्या भोवती उंचवटा करून दोन लॅटरल टाकून त्याला चार ड्रिपर बाहेर बाहेर म्हणजे दोन ड्रिपरमधला अंतर चौकडून कमीत कमी आठ ते दहा फुटावर असेल तर झाडाची पावसाळ्यात वाढलेली मुळी जिथं पोचली तिथंच उन्हाळ्यात पाणी द्यावं लागतं. आणि जर आतमध्ये मुळी असेल तर ते बाहेर येईल ना, पण बाहेर आलेली कुरडीतली मुळी तुमच्या ड्रिपरकर माघार रिटर्न जाईन का? नाही. म्हणून एक ड्रिपर म्हणजे पोटावर भाकरी बांधल्यासारखं झालं किंवा पाण्याची बाटली खिशात ठेवल्यासारखं झालं, कारण खोडाला आहे आणि एकच ड्रिपर आहे आणि एकच लॅटरल आहे. आता या बागेचं वय पाहता, या बागेच्या कॅनॉपीची रुंदी पाहता याला डबल लॅटरल आणि चार ड्रिपर हे मिनिमम सांगायला लागलो. जर ह्याच्यापेक्षाही जास्त अजून हायटेक जर समजा जर तंत्रज्ञान वापरायचं असेल तर ह्याला इनलाईन तीन ड्रिपर तीन लॅटरल टाकल्या, इनलाईनच्या तीन लॅटरल टाकल्या आणि बेड जर बनवले आणि थोडीशी छाटणी कट करून आतमध्ये खाली झाडाखाली आरामशीर जायसारखं जर केलं तर खूप फायदा होईल. पण आता माल, आता यांना खरं तर माल पाहिजे अर्जंट, म्हणून आता यांनी काय केलं आहे, एस सी टी वैदिकचा बेसल डोस आत्ता भरलेला आहे आणि हा महिना आहे मार्च बरं का. आता हा डोस त्या शरीरात जाऊन प्रोसेसिंग होऊन खोडामध्ये अन्न निर्माण होऊन त्याच्यानंतर जूनच्या आसपासमध्ये त्याचा इफेक्ट जाणवल फुलं किंवा फळासाठी. आता हे दरवर्षी जर तीन डोस दिले तर हे झाड एवढं हेल्दी होईल आणि आत्ताच्या ह्या बेसल डोसपेक्षा तीन डोस झाल्यानंतर पुढच्या वर्षी ह्याच दिवसात इथं झाडं अक्षरशः फळांनी लोड झालेले असतील. हे इथपर्यंत मला वाटतं अर्जुनराव बरं का, आत्ताच्या आपल्या पाणी व्यवस्थापन आणि झाडाची मर कशी थांबवायची याच्याविषयी तुम्ही एवढी सुधारणा आता अर्जंट करून घ्या.
हां. हम्म.
आणि इतर गावच्या शेतकऱ्यांनी, इतर ठिकाणच्या शेतकऱ्यांनी कुठलीही फळबाग असू द्या, जेवढी झाडाची सावली पडती त्या झाडाच्या सावलीच्या बाहेर बाहेरच्या टोकाला लॅटरल टाकावा आणि तिकडे इनलाईन टाका नाही तर ड्रिपर टाका.
हा, ही करून घेऊ.
खोडाकडं पाणी देऊ नका. बाहेर आलेल्या मुळ्या त्या जाड जाड होत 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 सूक्ष्म मुळ्या पांढऱ्या मुळ्या बाहेर असतात आणि मागच्या मुळ्या ज्या असतात ते पाईपलाईन असतात, त्या पाईपलाईनला पाणी देऊन काय उपयोग आहे हो?
अ, माझ्या डोक्यातला एक प्रश्न आहे आणि अ, कदाचित हा शेतकऱ्याचा पण असेल. जर आपण अ, आत बुंद्याच्या साईडला जर अ, माती लावून अ, मोठं आळं जर केलं तर ती सोपं राहील?
पाट पाणी द्यायचं असेल तरी सुद्धा खोडाला बुंद्याला माती लावून खोडाला पाणी आणि स्पर्श केलाच नाही पाहिजे. आणि पाणी कुठं द्यायचंय तुम्हाला? बाहेर पाट काढा, आळं करायचीच गरज नाही. दोन पाट काढा, उन्हाळ्यात त्या पाटाने पाणी देत राहा आणि मग ते ड्रीपपेक्षाही जास्त इफेक्टिव्ह वाटेल तुम्हाला, म्हणजे परंतु त्याच्यामध्ये कंट्रोल राहणार नाही तुमचं पाण्यावर किती द्यायचं ते. ड्रीपमधून कंट्रोल राहील ना, आणि ड्रीपमधून तुम्हाला काहीतरी देता येईल
आणि पाणी वायपट जाणार नाही.
आणि पाणीचं सोनं आहे ना, पाण्याची किंमत किती आहे. तुम्ही पाटाने द्यायचं म्हणजे हे हे कालबाह्य झालं हो. आता पाटाने पाणी बिणी देणं, आम्ही तर ना हे गुंडीचं ड्रीप आहे ना, हे सुद्धा कालबाह्य झालं म्हणतो. आता इनलाईन सुद्धा बऱ्याच पिकाला कालबाह्य झालं. आता रेन पाईप बरं का, तरकारीमध्ये रेन पाईप क्रांतिकारक शोध आहे. उदाहरणार्थ तुम्ही आमच्या कांद्यात बघितला, अनेक पिकामध्ये बरं का रेन पाईप जो आहे तो क्रांतिकारक शोध आहे. आणि इथं सुद्धा रेन पाईप टाकला, वीस एम एमचे दोन रेन पाईप टाकले ना तर खूप ओलं होईल ते. काय करायचं माहिती आहे का, पाच फुटाचा तुकडा रेन पाईपाचा टाकायचा, त्याला जॉईनर टाकायचा, इथं प्लेन लॅटरल टाकायचं, पुढे रेन पाईप टाकायचा, पुन्हा प्लेन लॅटरल टाकायचं. ते चिळकांड्या उडतात. ड्रिपर बंद झाला का, चोकअप झाला का, चेक करायची गरज नाही, फिल्टर लावायची गरज नाही. रेन पाईपात एवढी ताकद आहे, फिल्टरची गरज नाही. आणि त्याच्यातून पाऊस पडतो तेवढ्या लिमिटेड एरियामध्ये, आणि तो सगळी माती सावकाश भिजवून पांढऱ्या मुळीची डेव्हलपमेंट अतिशय चांगली होती. त्यातून खतही देता येतात. म्हणजे आता ना अपडेट होणं लय गरजेचं आहे, अपडेट होणं लय गरजेचं आहे. बघा मी या वयामध्ये माझं अपडेट नॉलेज करण्यासाठी रात्री मी कमीत कमी दोन तास जगात आजकाल काय नवीन चाललंय हे बघतो, आणि हा माझा छंद आहे. विचार अजून काय
तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, जेणेकरून आपल्या ज्या आत्तापर्यंत पाच वर्षामध्ये चुका झालेल्या आहेत त्या चुका चुका असल्यामुळंच आपल्याला आत्तापर्यंत फळ भेटलं नाही आणि त्याच्यावर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला. तर माझ्यासारखे असे भरपूर शेतकरी आहेत जे हुशार असतील, ज्याला काही समजत असेल किंवा त्यांनी त्या डेव्हलप केलेलं असेल, पण माझ्यासारखे बी काही एक चार दोन असतील किंवा ज्याला नवीन आहेत, लक्षात येत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जेणेकरून जे मी चुका केल्यात, जसं तुम्ही बाबांनी सांगितलं, मामांनी, मी जी असं ड्रिप बघू शकता, ही जी खोड आहे त्या खोडाच्या एकदम बुंद्यापाशीचं ड्रिपरचा पॉईंट आहे, तर तो जसं क कंटिन्यू खोडाला वल्ल ठेवतोय, तर खोडाला वल्ल ठेवण्याची जरूरत नाही आहे. आता ह्याला बुरशी लागली, बघू शकता पांढरं झालेलं आहे, तर हे झालं नाही पाहिजे. त्याच्यामुळं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यांच्या अगोदर आपण शेतात जाऊन कांद्याचा व्हिडिओ घेतला होता, त्या त्यांना आपण रिक्वेस्ट केली, आले, ते पण आले, त्यांनी आपल्याला मान दिला. तर त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचा आपल्याला नक्की फायदा होईल आणि जे आपले असे झाडं चालले होते ते त्यांच्यामुळे वाचतील आणि आपल्याला ह्या वर्षी तर गेलेले आहेत दिवस, पुढल्या वर्षी आपल्याला ह्याच्यातून भरघोस उत्पन्न मिळेल, हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला अपेक्षा आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि आणखी तुमचे कोणाचे प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्या प्रश्नाचे आम्ही उत्तरं होईल तेवढी शक्य होईल तेवढी आम्ही देऊ.
ते लोक माझा फोन नंबर विचारणार बरं का, ते फोन नंबर विचारणार.
हां, तर सर्वांना धन्यवाद. राम राम.